वाहतूक सुरक्षा अभियान निमित्ताने महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांच्या वतीने डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक, वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सुरक्षा अभियान राबवले जात आहे. या शिबिरामध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले गेले होते. महामार्ग सुरक्षा पथकाचे रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या हस्ते या शिबिराचे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. Lions club of Khopoli, Apollo hospital आणि समर्पण ब्लड बँकेच्या वतीने डॉक्टर रामहरी धोटे सभागृहात संपन्न झालेल्या या शिबिरात खोपोली पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, खालापूर टोल नाक्यावरील कर्मचारी, खोपोली रिक्षा चालक मालक संघटनेचे सदस्य, त्याचसोबत अनेक वाहन चालक आणि मालकांसमवेत नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद घेत दिला. यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. रक्तदानाचे परम कर्तव्यही यावेळी पार पडले गेले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून शिबिरार्थींना डोळे तपासणी, रक्तदाब, ब्लड शुगर, हाडांची आणि मणक्याची तपासणी, कान, नाक, घसा तपासणी, ई सी जी आणि जनरल चेकअप करून घेतले. याच शिबिरात प्रथम उपचाराची आणि सी पी आरची माहिती प्रात्यक्षिकासह देण्यात आली. अपोलो हॉस्पिटल संचलित नव्याने दाखल झालेल्या फाईव्ह जी कार्डियक ॲम्ब्युलन्सची विस्तृत माहिती देण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी पोलीस अधीक्षक अरविंद साळवे, उपअधीक्षक ज्योत्स्ना रासम, पोलीस निरीक्षक पनवेल विभाग भरत शेडगे, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत, महामार्ग वाहतूक पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी अनिल शिंदे, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे पदाधिकारी, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साटेलकर यांचा मोलाचा सहभाग होता.